विधानसभेपूर्वी शरद पवारांना झेड प्लस सुरक्षा देण्यात आली आणि याच सुरक्षेवर स्वतः शरद पवारांनी संशय व्यक्त केला. आता दुसरीकडे Sanjay Raut यांनी सुद्धा वक्तव्य केलंय. विरोधकांना अडवण्यासाठी पोलिसांचा वापर केला जातोय असं Sanjay Raut म्हणाले. तर शरद पवारांना अडकवून ठेवण्यासाठी सुरक्षा देण्यात आली असल्याचं Sanjay Raut म्हणाले. तर पवारांच्या सुरक्षा मुद्द्यावर Sanjay Raut बरळले.
बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट हे जेव्हा त्यांच्या उच्च शिखरावर होते तेव्हाही त्यांना सातत्यानं आय बी कडून इशारे दिले जायचे, इथे जाऊ नका, तिथे जाऊ नका, इथे तुम्हाला धोका आहे. म्हणजे ज्या नेत्याची लोकप्रियता आहे, जो नेता आपला पराभव करू शकतो त्या नेत्याला कुठेतरी अडकवून ठेवायचं, त्याच्या मनावरती दबाव आणायचा, त्याची माहिती घ्यायची इत्यंभूत, यासाठी अशा प्रकारची सुरक्षेची व्यवस्था होत असते. पण तरीही केंद्रानं सुरक्षा दिली, हा महाराष्ट्रातल्या पोलीस यंत्रणेचा अपमान आहे. नाना पटोले काही ठाकरेंच्या मुख्यमंत्र्यापदाविषयी बोललेले नाहीत, त्यांनी त्यांनी काँग्रेस पक्षामधून एखादा चेहरा द्यावा असं सांगितलेलं आहे, बरोबर आहे ना.
नाही, भूमिकेविषयी.
आणि या संदर्भात माननीय उद्धव ठाकरे साहेबांशी सतत संवाद सुरू असतो आणि सगळ्यांना मान्य आहे की चेहरा असल्याशिवाय आपल्याला निवडणुकीला जाता येत नाही.